नमस्कार, माझे नाव सोनाली विलास पठाडे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबी, केंद्र खडकत, बूथ तालुका जिल्हा हिंगोली येथे वर्ग सातवी शिकते. आम्ही सर्वजण व शाळेतील सर्व शिक्षक दररोज सकाळी परिपाठ घेतो. या परिपाठामध्ये सर्वात पहिले समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द, मग पाढा. परिपाठातल्या या गोष्टीचा विद्यार्थ्यांना खूप फायदा होतो. सुविचार याचा अर्थ चांगले विचार. विद्यार्थी सुविचारातून चांगले विचार शिकतात. समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द यातून समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द कसे ओळखायचे ते शिकतात. म्हणीतून म्हणीचा अर्थ आणि म्हण आम्हाला समजते. म्हणीतून म्हणीचा अर्थ आणि म्हण आम्हाला समजते. परिपाठातला हा उपक्रम दररोज आमच्या शाळेत राबवला जातो. परिपाठात वाचन, लेखन, गोष्ट सांगणे, प्रश्न मंजुषा, जो दिनांक तो पाढा. इंग्रजी शिकण्यासाठी दररोज शब्द पाठांतराचे नवनवीन उपक्रम शाळेत परिपाठात घेतले जातात. याचा फायदा आम्हाला शिकते होण्यासाठी होतो. धन्यवाद.